उठलो, संध्याकाळ झाली, संध्याकाळ 4:32 झालेत, 4 मिनटं झाले असतील. तर मी दाखवणार आहे कर्जत ते जुमापट्टी रोड कस इथून जाणार तो असा इकडे या बाजून रोड. चला मी दाखवतो. आमचा रोड जाणार आहे इथून असे इकडनं त्या बाजू तिकडे काम चालू करायला घेतलंय, काम चालू आहे. चला बघूया. इथून ब्रिज होणार, इथून ब्रिज होऊन इकडे पुढे जाईल. ते एक झाड आहे मधोमध, त्या झाडाच्या इथून रस्ता येणार या बाजू सरळ त्या झाड आहे, उंच झाड आहे, त्याच्या खालून ना जाणार. तर पुढेच आहे या झाडाच्या तिकडे JCB लावलंय. तर जाऊया आपण बघूया कसं काम चालू आहे. माझी आज सुट्टी आहे, मी आज राहिलो घरी. डांबरीकरण रोड आलेला आहे, योजना आहे माझी, JCB लावलाय. तर जाऊया बघूया, असंच जाऊया पुढे. आता आम्हाला खालून येण्या जाण्याला त्रास नाही होणार. 2 वर्ष लागतील हा रोड बनवायला, डांबरीकरण करताना त्याला पण टाईम लागेल. तर गाईस हा आमचा छोटासा गाव आहे. इथे या जंगलामध्ये 1-2 घरे दिसतात इथे. तर आम्ही त्या बाजूने खालून रस्त्याने चालत वरती असो, त्याला आराकडून आम्हाला योजना आले. तर हा रोड या बाजूने असं बनवतील सरळ तिकडे. तर इथं JCB लागला या खड्ड्यात इथे. तर जाऊया बघूया. तर गाईस हा बघा रोड बनवायला घेतला आहे बघ दिसा. तर तुम्हाला दाखवतो मी समोर जाऊन. हा बघू शकतो मी बनवायला घेतलंय. आत्ता JCB काम करून गेलं वाटतं, कारण संध्याकाळ झाली, त्याला पण टाईम होईल खाली उतरायला. तर आता निघून गेला, आपण बघूया पुढे. तर गाईस हा तुम्हाला JCB दिसत असेल तर हा बघा. तर आपण बघूया रोड किती सुंदर बनवला आहे ते. हे पूर्ण डांबरीकरण होणार, अशी थांबवतील, कच्चा रोड होईल यावर्षी, डांबरीकरण करतील. सुंदरसं असं बनवलंय रोड. जत जुमापट्टी आमच्या गाड्या येणार आहेत त्या बाजूने, तशा अशा इकडे ह्या बाजूने इकडे जाणार आणि आमचा कर्जत आहे तिकडे त्या बाजूने येणार. छोटीशी दरी आहे, जाऊया बघूया पूर्ण कुठं. पोर पण आले तिकडे पुढे सायकल घेऊन, पाणी असतं थोडंफार. हे बघ रोड बनवाय घेतला पोरांनी, लगेच सायकली घेतल्या आणि आले चालू आहे. कर्जत ते जुमापट्टी काय तर ताट गाव असतील ते सगळ्या गावांना वरून रोड असंच जाईल. आमचा सुंदरसा गाव आशाने ठाकूरवाडी तिकडनं चालत यायला लागतो या गावामध्ये. तर आम्ही इकडनं येणार आता बाईक घेऊन. या बघूया कुठे फरक रोड आहे बनवला आहे, तिथं बरं बनवलं आहे. तिथून मी आलो असं चालत चालत इथे. तर आता इकडं पुढं पण बनवलं आहे, पण तर स्टॉप करू इथंच. वाडी आहे किरवली म्हणून रोड, त्याच्या खाली तिकडे कर्जत आहे. कर्जतचे एकूण इथे येऊन आमच्या शनिवाडी, शनिवाडीवरून जाणार चिचवाडी, चिचवाडीवरून सागवाडी, सागवाडीवरून धनगरवाडा, तिथून भरपूर गाव आहेत पुढे, जुमापट्टी, माथेरान तिकडे पुढे लागले. तर असाच जाणार हा पट्टीने रोड. तर बघूया कुठं परत जातोय, किती टाईम लागतो इथे, तुम्हाला अपडेट देत राहीन मी. तर चला, ते बघ, हे बघ, हे बघ, हा बघ, हे निसर्ग बघू. बघा संध्याकाळचं आतलेच 5:22. तर जाऊया असंच पुढे निसर्ग बघत बघत.
Stars in our eyes, spinning through cosmos, no need for goodbyes. Gravity's gone now, weightless we sway.
Guys, हा रोड या बाजूनी या खोपशामध्ये जाणार, खोपशामधून इथं बाहेर निघणार. इथून तो बघा दिसतोय का तुम्हाला, हा बनवायला घेतलाय हा. इथं इथून पूर्ण जाणार त्या बाजू, तिकडं ह्या डोंगरापर्यंत जाणार पूर्ण. हे माथेरानचा डोंगर आहे त्या बाजू जाणार. पण आता बनवायला किती टाइम घेतात ते सांगू शकत नाही. तर चला आपण आजचा निसर्ग एन्जॉय करू. सुंदर असंच जाऊया पुढं, कारण एक टावर आहे म्हणजे त्याच्यावर जाऊ, निसर्गाची मजा लुटूया. चला let's go.
एवढं गवत, एवढं उंचावर गवत पूर्ण कासपुटा कासपुटा मोडात जायला लागेल. पुढं आपल्याला रस्ता बनवीत जायला लागेल पुढे टारवरती. तर जाऊया टारवरती, आपला थोडा राहिलाय. एवढं गवत आहे ना, त्याच्यावरून आपण बघूया निसर्ग. एक वॉचमॅन आहे म्हणजे इथं फॉरेस्टाचा. हा बघा टावर उंचावरून ते सगळं वाऱ्याने उडलेत. हे बघा वाऱ्याने उडून ते इथं मग काढून ठेवले, कारण नुकसान न होण्यासाठी. तर जाऊ. हा बघा सुंदरसा निसर्ग आहे. ती आमचं गाव आहे तिथे आशाने वाडी म्हणून. तर हा सूर्य मावळतोय. तर अजून जाऊ थोडं वरती. मला पण भीती वाटते बाबू, गंज लागली पूर्ण. हा बघा, वाव, ब्युटिफुल is nature. खतरनाक व्ह्यू येते इथून, हा बघू शकता. ती आमची शाईट आहे. या रस्त्याने आम्ही वरती असं चालत असं असं इथं पोचायचं. गाईस, हा ब्लॉग आपण इथं स्टॉप करून, कारण मी पण चाललो आता घरी. घरी जाऊन आंघोळ करून थोडा उद्या सकाळी उठून परत कामाला जायचं, कामावरून यायचं परत. मग मला काय ब्लॉग काढायला काय भेटत नाही, मला टाईम नाही भेटत ब्लॉग काढायला. तर कधी पण टाईम भेटला तर मी ब्लॉग अपलोड करत जाईन. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.